खरोखरच तुझं खूप खूप अभिनंदन. लक्षात घ्या, साधी गोष्ट नाही. आज आपण जर आजूबाजूचं वातावरण पाहिलं तर त्याच्यात आपल्या भागात तर मुलीला शिकवायचं म्हणलं तर अगोदर ही घरच्यांचीच मानसिकता होत नसते आपल्या भागात. ठीक आहे, असे वडील भेटणं हे सुद्धा खूप त्या ठिकाणी तुम्ही भाग्यवान आहात की तुम्हाला या पद्धतीचे घरच्यांचा सपोर्ट भेटला. तुमच्या समोर एक उदाहरण आहे की कशा परिस्थितीतून कशा पद्धतीने यशाला गवसणी घालायची, हे तुमच्या समोर आहे सगळं. वेगळं काहीच करायचं नाही, फक्त तुम्ही जे करता ते निष्ठेनं करावं लागतं. आज ठीक आहे, त्या ठिकाणी मी या, या पदापर्यंत आलो, कसं आलो काय नाही, बाकीच्या गोष्टी वेगळ्या राहिल्या, पण एका मुलीला इथपर्यंत येणं आणि त्याच्यासाठी करावा लागणारा संघर्ष, त्यासाठी निवडलेला मार्ग, त्या मार्गामध्ये येणारे अडथळे, त्याच्यामध्ये येणाऱ्या अडचणी किती किती प्रकारचे असतात, काय काय गोष्टी सहन कराव्या लागतात, हे त्यांचं त्यांनाच माहिती. आपण कल्पनाही करू शकत नाही. एखाद्या मुलीनं इथपर्यंत जाणं ही खूपच खरोखर अभिमानाची, गौरवाची गोष्ट आहे. आणि तुम्ही स्वतःला भाग्यवान समजा की या भागामध्ये मस्के सरांच्या स्वरूपानं या ठिकाणी तुम्हाला ही संस्कार स्पर्धा परीक्षा केंद्राची या ठिकाणी व्यासपीठ या ही तुम्हाला भेटली. इथे येऊन तुम्ही शिकू शकता. बाहेर जाऊन पहा, फक्त दुकानदारी चालू असते, फक्त दुकानदारी. इथं येणारे जे लोक आहेत सर तुम्हाला परिवारातल्या लोकांसारखं वागवतात. दुसरीकडे जा, दोन दिवस बसू देत नाहीत क्लासला. सरचं वर्ष वर्षापासून तुम्हाला कधी पैसे मागत नाही, नाही मागितले तरी तुम्ही देत नाहीत म्हणा तसे. पण एक गोष्ट अशी सांगायची की एका घरातल्या लोकांची आत्मीयता कशी, आपल्या कुटुंबातला व्यक्ती या पद्धतीनं सरांचं वागणं आहे तुमच्यासोबत. सरांनी अनेक विद्यार्थी घडविलेत, मला सुद्धा वेळोवेळी मार्गदर्शन केलं. सरांचं सुद्धा जेवढं करावं त्या ठिकाणी तेवढं अभिनंदन कमी आहे, आभार जेवढे व्यक्त करावे तेवढे कमी आहेत. लक्षात घ्या, तुम्ही जे काम करता ते फक्त प्रामाणिकपणे करा, वेळेला वेळ द्या. आज तुमची अभ्यासाची वेळ आहे, अभ्यास करा. आपल्याला सकाळी सहाच्या गाडीने येणं होईल. काल बरेच लोक अबसेंट होते, किती वेळा सांगितलं रेग्युलर क्लासला या, रेग्युलर या, तरी पुन्हा तुमचं तेच. लक्षात घ्या, यश मिळवणं एवढं सोपं नाही बरं. येऊन बसलो आणि फक्त पुस्तक वाचलं म्हणजे यशच भेटलं असं नाही. मनामध्ये कितीतरी प्रकारचे द्वंद्व चालू असते, कितीतरी प्रकारचे विचार आहेत, बोलणारे लोक आहेत कितीतरी, साधी गोष्ट नाही. आता तुमच्यासाठी सुद्धा लक्षात घ्या, घरचे तुम्हाला पाठवायले याचा अर्थ घरच्यांचा तुमच्या प्रती असणारा विश्वास, त्यांचा तुम्हाला तुम्हाला असणारा पाठिंबा, या गोष्टीचं त्या गोष्टीची जाण तुम्ही सुद्धा ठेवली पाहिजे.
आणि करावं लागतं. आणि आपला समाजच असा आहे, बोलणारे बोलतच असतात. आपण काही गोष्टी मनावर न घेतल्या जरा संत तुकाराम महाराजांनी आपल्याला सांगितलं, निंदकाची घर असावी शेजारी. या कठीण प्रसंगातून, संघर्षाच्या काळातून जर आपण समोर गेलो, एक दिवस नक्कीच यश आपलं. अनेक लोक बोलतात, मुलींना काय मुलांनाही बोलतात, अनुभव येतील. गावाकडे बरेच मुली सर जात नाही कारण लोकांची टोमणे असतात, ते आला का साहेब, आले का साहेब. हे मुलींना मुलांनाही सहन करावं लागते. मुलांना जरी सहन करावं लागेल आपल्या पितृप्रधान संस्कृती असणाऱ्या देशात, तर मुलींची अवस्था काय असते विचार करा. त्याच्यातूनही समोर जाऊन संकटावर मात करून आज यशाला गवसणी घातली. साधी गोष्ट नाही. खूप मेहनत, जिद्द, चिकाटी, संयम या गोष्टी आपण फक्त पुस्तकातच वाचतो, त्या ताईनं खऱ्या आयुष्यात अनुभवलं. आणि हे पुस्तकातले शब्द जोपर्यंत आपण अनुभवत नाही ना तोपर्यंत यशच आपल्याला येत नाही. बोलणारे बोलत राहतात, त्याच्या त्या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून ताई तुम्ही इथपर्यंत आलात, यश संपादन केलं. पुन्हा पुन्हा तुमचं खूप खूप अभिनंदन. आणि तुमच्यासाठी फक्त दोन ओळी मला या ठिकाणी आठवल्यात त्या म्हणाव्याशा वाटतात. तुम लाख कोशिश कर लो मुझे बदनाम करने की, तुम लाख कोशिश कर लो मुझे बदनाम करने की, मैं जब जब बिखरा हूं दुगनी रफ्तार से. बोलणारे बोलतात, बोलणाऱ्यांचं काही एवढं मनावर घ्यायचं नाही. तुमचं काम आहे अभ्यास करणं, अभ्यास करा, चांगल्या पद्धतीने अभ्यास करा, वेळेला वेळ द्या, अभ्यासात करा, अभ्यासाचा वेळ अभ्यासच करा, काम करायच्या वेळेला काम करा, ज्या त्या वेळेला जे ते करा. आपण झोपायच्या वेळेत मोबाईल पाहतो, हो ना, त्या त्या वेळेत ते करा, यश शंभर टक्के तुमचे. पुन्हा एकदा काकांचं या ताईंचं दोघांचं अभिनंदन करतो. जोरदार टाळ्या पुन्हा एकदा.